मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला च्या नावानं चांग भलं. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता पळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान ना पूर्ती. जय देव जय देव. नगसित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, चुंतीन पुरे चरणी गादरिया. हे देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणी वरवंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना. तास रामाचा वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. देव जय देव जय पांडुरंगा, माय वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा ठेवून कटी, कासे पितांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन येळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळती. देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा मातान माय पतात आशीर्वाद बाळा देती प्रशीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
हालसीद देव विठ्ठल बीर, खांदी कांबळ फेंटा धोतर, शाकाहारी तंबू हेची ये घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडाऱ्या वेळी, नदी दो भंगोन दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगते भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिवसुंदरम झेंडा उभारा. देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन तुझे प्रेमे अलंकन, अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधा त्वमेव, विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सद्गुरु मुळे महाराज की जय, बोल बजरंग बली की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगलं, वनकाशी लिंगाच्या नावानं चांगलं, आई मायक्का देवीच्या नावानं चांगलं, श्री माळिंगरायाच्या नावानं चांगलं, मरगुबाईच्या नावानं चांगलं.
बोला बोला बाळूमाच्या शिया मेंढ्याच्या नावानं चांग भलं. बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावानं चांग भलं. बोला बोला बाळूमाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा.